पण आता हे एकंदरीत सगळं ऐकल्यानंतर हे फारच भयानक वाटतं. आपण इमॅजिन पण करू शकत नाही किंवा एखाद्या रानामळावर कामाला जाणाऱ्या, फॅक्टरीत कामाला जाणाऱ्या एका सामान्य घरातल्या, एका सामान्य कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीने हा विचार केला नसेल. ज्या दिवशी हे कळेल की बाबा असं काहीतरी आलंय, आपल्या तोंडावर आले, ह्या सगळा इतका मोठा या गोष्टीचा परिणाम, तर ते काय म्हणजे याला सोल्युशन काय, त्यांनी विचारलं याला सोल्युशन काय वाटेल?
आता तुम्ही अगदी अगदी सेंटरची बरोबर बात छेडला. तुम्हाला सांगतो, ही जी पृथ्वी आहे, हे जे सेंटरची लाईन आहे याला म्हणतात इक्वेटर. या इक्वेटरचा जो भाग आहे, इथं आहे आपलं भारत, तर ह्या इक्वेटरच्या भागातच जास्ती करून शेती होते. ठीक आहे. जास्तीत जास्त लोकसंख्या ही इथंच राहते, जास्तीत जास्त अनएज्युकेटेड लोकं पण इथंच आहेत, जास्तीत जास्त कमी कार्बन फुटप्रिंटवाले पण लोक इथंच आहेत, जास्तीत जास्त क्लायमेट चेंजचा परिणाम पण इथंच पडणार आहे, ज्याच्यासाठी ते सगळ्यात कमी जबाबदार आहेत. इंडस्ट्रियलायझेशन जे केलं आहे हे नॉर्थ साईडच्या लोकांनी, वेस्टर्न साईडच्या लोकांनी केलं आहे, पण त्याचा परिणाम हा सगळ्या इक्वेटरच्या ह्या पट्ट्यावरती पडणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हटलं की रानात कामाला जाणाऱ्या बायका असतील, आपले जे सामान्य लोक जे असतील, तुम्ही आम्ही असेल, आपल्यावरती हा परिणाम जास्त पडणार आहे. आणि मी तुम्हाला अजून काय काय परिणाम पडणार आहेत हे अजून आपण सांगितलं पण नाही आहे. जसं की मायग्रेशन्स हा एक भाग आहे. आता तुम्ही मायग्रेशन्सबद्दलच जर तुम्ही पुढे जाऊन बघितला तर काही हजार लोक फक्त रशिया युक्रेनमधून इकडून तिकडून मायग्रेट केले तर त्याचा किती मोठा परिणाम पडतोय. जर गाझा, पॅलेस्टीन, इस्रायल याच्यामध्ये काही हजार लोक इकडे इकडे गेले तर किती मोठा परिणाम पडतोय. बांगलादेशमधून काही हजार काही लाख लोक जर आपल्या भारतात आले तर आपण त्याचा किती मोठा इश्यू करतोय. तर तुम्ही इमॅजिन करून बघा, अरबो लोक ज्यावेळेस त्यांची घरं सोडतील त्यावेळेस किती मोठा परिणाम पडेल. आणि हे सगळ्यात मोठं कारण असणार आहे पुढच्या महायुद्धाचं. पुढच्या महायुद्धाचं हे जे कारण असणार आहे आणि ह्याच्याबद्दल आपल्याला अवेअरनेस पण नाही आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण बघत पण नाही आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे आपला मोबाईल, ब्रेन रॉट. आपण मोबाईलमध्ये कंटिन्युअसली जर आपण इन्वॉल्ड असलो तर ह्या ज्या खरोखर ज्या गोष्टी जे चालू आहेत हे आपल्याला कशा समजतील. आणि हे जे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, हे जे अल्गोरिदम्स आहेत हे अल्गोरिदम्स जास्तीत जास्त आपल्याला ट्रॅप करायला बघतात मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये. आणि आपल्याला खूप खूप मोठा प्रयत्न चालू आहे सगळ्या सरकारांचं ह्यापासून आपलं ध्यान हटवायचं. प्रत्येक सरकाराचं म्हणतोय मी, पूर्ण पृथ्वीवरती जेवढे देश आहेत ते सगळे देश आपले ह्या गोष्टीपासून ध्यान हटवायचा प्रयत्न करतात. कारण ही जर गोष्ट सॉल्व्ह करायची असेल तर माणसाचं कन्झम्पशन रोखलं पाहिजे. आणि कन्झम्पशन रोखायचा अर्थ असा आहे, GDP सगळ्यात पहिल्यांदा खाली गेली पाहिजे. आता आपल्याला GDPचं थोडं पर्सेंटेज जरी मागच्या वर्षी 7% वाढलं, यावर्षी 5% GDP वाढलं तर आपण लोकं इथं दंगा करायला चालू करतात. मग विचार करा, आपल्याला वाढायच लागलं GDP, पण थोडंच वाढण्याचा दर जरी थोडासा कमी झाला तर आपल्या इथं लोकं दंगा करतात. पण हे जे कंटिन्युअस ग्रोथ आहे हे आपण सस्टेन करू शकत नाही. एक सिम्पल, साधं सिम्पल वाक्य आहे, there cannot be infinite growth on finite planet.
सीमित ग्रहावरती असीमित वाढ होऊ शकत नाही. ह्याच्यामध्ये समजण्यासाठी की इतकं काय मोठं तथ्य पण नाही आहे. हे जर आपण कंटिन्युअस ग्रोथ करत गेलो तर पृथ्वीचं वरती डिस्ट्रक्शन होणार आहे, त्या डिस्ट्रक्शनवरचा परिणाम आपल्यावरती पडणारच. त्यामुळे त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इंडस्ट्रियलायझेशन कमी होणे, GDP खाली पडणे हे गरज आहे, जर आपल्याला मानव सभ्यता म्हणून जर आपल्याला जिवंत राहायचं असेल तर. नाहीतर आपल्याला 2100 सालपर्यंत हे 2 डिग्रीचं टार्गेट तर आपण ऑलरेडी टार्गेट मिस केलो आहे, 3 डिग्रीपर्यंत टेम्परेचर वाढणार आहे. त्यावेळेस कुठले कुठले फीडबॅक लूप्स ॲक्टिवेट होतील हे तुम्हीच विचार करून बघा, त्याच्याबद्दल आपण इमॅजिन पण करू शकत नाही.
म्हणून म्हटलं ना मी, आपल्यातले सामान्य लोक तर हा विचार करणारच नाही.
हां,
मी सोल्युशन्स सगळे अजून आपण म्हणजे थोडं याच्यावर सोल्युशन्स काय तुम्ही सांगा. या प्रश्नाचा एक प्रश्न मला अजून एक पडला होता आता, की तुम्ही ज्या बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की जे सायकल होतं किंवा जे काही आपण मानवनिर्मित गोष्टींमुळं याचा परिणाम पर्यावरणावर ह्या इतक्या वेगळ्या लेवल म्हणजे वर्स्ट लेवलला हा परिणाम झाला आणि त्या परिणामाचे आपण आत्ता सगळेच भोगतोय. सगळे क्लायमेट चेंजमध्ये होणाऱ्या काही गोष्टी असतील, तुम्ही आत्ता काय सांगितलं त्या गोष्टी असतील. तर कोविडच्या काळामध्ये सलग एक 2-3 वर्ष अख्खा जगच बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी खूप म्हणजे 90% थांबल्या होत्या. पूर्ण सायकल व्यवस्थित व्हायसाठी 90% थांबल्या होत्या. म्हणजे इंडस्ट्रियल थांबले होते, बऱ्याचशे म्हणजे प्रदूषण नावाचा जो प्रकार आहे पर्यावरणामध्ये जास्त त्या गोष्टी व्हायला पाहिजे तर त्या थांबल्या. 2-3 वर्षाचा जो पिरियड होता ते कंटिन्यू नाही थांबल्या 3 वर्ष, पण एक वर्ष 2 वर्ष तर कंटिन्यू ह्या गोष्टी कमी होत्या. तर त्याचा काही चांगला परिणाम ह्या पर्यावरणाच्या काही गोष्टींसाठी सुधारणासाठी झाला का?
आता याच्यामध्ये मला तुम्हाला 2 मुद्दे सांगायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कोरोनामध्ये जे आपण प्रदूषण वगैरे थांबलं म्हणतोय हे काही महिन्यांसाठी होतं, कारण काही महिन्यांसाठी स्ट्रिक्ट लॉकडाऊन होतं, त्यावेळेसच ट्रान्सपोर्ट थांबलं होतं, त्यावेळेसच एअर पोल्युशन वगैरे थांबलं होतं, त्यामुळे आपण हवा स्वच्छ झाली वगैरे म्हणायचो. पण जे प्रोडक्शन होतं, जे आपल्याला डेली लाईफमध्ये लागते, ते प्रोडक्शन बॅकग्राऊंडमध्ये सुरूच होतं आणि त्यावेळेस जे प्रोडक्शन चालू होतं तेच प्रोडक्शन आपण अजून पण कन्झ्युम करतच राहतो. कन्झम्पशनवरती तितका जास्त इफेक्ट पडलेला नाही आहे. ट्रान्सपोर्ट जरी लिमिटेड असेल तरी लोकं घरात बसून गोष्टी ऑर्डरच करत होत्या, त्यामुळं CO2 लेवल्सवरती असा काही विशेष त्याचा परिणाम पडला नाही आहे. पण कोरोना हा एक इंटरेस्टिंग फेनॉमेनॉन झाला होता आपल्या लाईफमध्ये. जसं की महामारी जी आपण म्हणतोय 100 वर्षातून एकदा वगैरे येते, हे खूप इंटरेस्टिंग फेनॉमेनॉन झाला होता.
एकदा येते.
आणि आपण मगाशी जे बघितलं पर्माफ्रॉस्ट, त्या पर्माफ्रॉस्ट जे हजारो लाखो वर्षांसाठी पूर्ण ती खालची जमीन जी पॅक करून आहे, ज्यावेळेस तो पर्माफ्रॉस्ट वितळतोय त्यावेळेस त्याच्या खाली जे दबलेले व्हायरसेस, बॅक्टेरिया जे आहेत ते बाहेर पडायला सुरू होतात. आणि व्हायरस हा जीवित आहे की अजीवित आहे हे सायन्स आपण सांगू शकत नाही. तो लाखो करोडो वर्षासाठी आत असू शकतोय आणि त्यानंतर ना हळूहळू बाहेर पडू शकतात. डायनोसॉर्सच्या काळातले व्हायरसेस काही आहेत जे खाली दबून आहेत आणि पर्माफ्रॉस्ट जसा मेल्ट होतोय तसं ते व्हायरसेस बाहेर यायला लागतात. मग तुम्ही इमॅजिन करून बघा, इकडं पाण्याची समस्या आहे, इकडं मायग्रेशन सुरू आहेत, इकडं युद्ध आहेत आणि त्याच दरम्यान कोरोनापेक्षा कित्येक पटीनं भयानक आजारही पसरत आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला काडीभरही आपल्याला इम्युनिटी नाही. मग इमॅजिन करा, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र होत असतील तर तो किती मोठा भयानक परिणाम असू शकतोय.
म्हणजे आपण इमॅजिन पण करू शकत नाही आपण, हे एवढं भयानक आहे. म्हणजे एखाद्या सामान्य माणसाला तर ते इमॅजिनेशनच्या बाहेर आहे. आज मला हे सगळं ऐकल्यानंतर असं वाटतं की मग काहीच राहिलं ना आपल्याकडं, पर्यायच राहिला नाही की हे सगळं असं होणार आहे. <laughs> ते जगण्याच्या अपेक्षा तरी सोडून देतील लोक असं ऐकल्यानंतर.
मी तुमचा भाव अगदी व्यवस्थित समजून घेऊ शकतोय, कारण हे इतकं भयानक आहे, आपण याच्याबद्दल इमॅजिन करणे, याचा अवेअरनेस इतका कमी आहे आणि ही परिस्थिती इतक्या तोंडावरती आली की आपण तोंडावरती आले आणि आपण त्याच्याबद्दल ॲक्शन्स पण काय घेत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, 50% रिड्यूस करायचं आहे कार्बन एमिशन, अजून 2% पण होत नाही आहे काय. आणि हे आता सध्या सगळं सुरू आहे, जसं की 1.5 डिग्री सेल्सिअस आपण ऑलरेडी हिट केलोय आणि त्यानंतर हे जे होणारे फेनॉमिनन्स हे आपण ऑलरेडी बघतोय. लाखो लोक ऑलरेडी मायग्रेट करतायत, पण त्याचं मायग्रेट करण्याचं नेमकं कारण काय आहे हे लोकांना माहीत नाही आहे. आता आफ्रिका, इंडियासारख्या देशातले लोक अमेरिका वगैरे अशा थोडंसं थंड प्रदेशांमध्ये जायचं कारण काय आहे? कारण त्यांच्या गावामध्ये शेती होत नाही. आणि हा एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला पण नाही आहे की ठराविक टेम्परेचरच्या नंतरनं शेती होत नाही आहे. आणि सध्या भारत सरकार पण म्हणते की दरवर्षी त्यांना इतक्या इतक्या बिलियन्स ऑफ डॉलर्सचं नुकसान होतं शेतीमध्ये क्लायमेट चेंजमुळे सध्या 2023-24 मध्ये. आणि हा जसं टेम्परेचर थोडंसं वाढत जाईल, जसं एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स वाढत जातील, तसा हा परिणाम अजून वाढतच जाणार आहे. काय मग एक टेम्परेचर असं येत आहे की त्याच्यानंतरनं आपल्याला हे जे रोजच्या खाण्यातले जे पदार्थ आहेत ते पण एक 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 कमी होत जातात. आणि एक टेम्परेचर असं आहे मला 4-5 डिग्रीच्या नंतर ना, त्यानंतर ना हे जे आपण क्रॉप प्रोडक्शन म्हणतोय ते पूर्णपणे फेल होत आहे आणि आपण शेती पण करू शकणार नाही. अशी परिस्थिती पण आपल्या समोर येण्याची खूप दाट संभावना आहे. मग आता सांगा याच्यावरती सोल्युशन काय? तुम्ही आजपर्यंत काय सोल्युशन्स ऐकले असतील, मला तुम्ही सांगा, म्हणजे त्याच्यावरती मी पुढे सांगू शकतो.
नाही, आपण काय लहानपणापासून आपल्या शाळेत कॉलेजमध्ये जे सोल्युशन सांगितले ते आम्हाला एकच की झाडं लावायची, जास्तीत जास्त झाडं लावायची, जगवायची, सोलर एनर्जीबद्दल असेल, म्हणजे ई व्हेकल्स वगैरे अशा गोष्टी असतील, ह्याच बेसिकली जास्त वॉटर कन्झर्वेशन, म्हणजे तुम्ही वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम असेल, जे काय हे जे प्रोजेक्ट्स पण आपण शाळेतल्या विज्ञान प्रदर्शनांमध्ये वगैरे करत होतो, ते असेच ह्याच गोष्टी ना.
हां, तर आता याच्यामध्ये सगळ्यात मला वाटतं भारतात तर सगळ्यात जास्त कुठला गाजलेला पर्यावरणाच्या बाबतीत नारा असेल तर तो हाच आहे, झाडे लावा झाडे जगवा.
झाडं
काय पण तुम्हाला सांगू इच्छितो, हे खूप म्हणजे बालिश गोष्ट आहे आणि निकम्मी म्हटली तरी चालेल अशी गोष्ट आहे की, कारण एखादं जर एकदम मोठं जरी झाड तुम्ही बघितला, जे ॲमेझॉन रेन फॉरेस्टमधली जी मोठी मोठी जी झाडं म्हणतोय ती झाडं देखील त्यांच्यात 1 टन कार्बन डायऑक्साईड जर त्यांना ॲब्झॉर्ब करायचं असेल तर त्याला लागतात 20 ते 40 वर्ष. आता आमच्या घराच्या समोर जे झाड आहे त्याला जर 1 टन कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करायचं असेल तर त्याला लागणार 40 वर्ष.
काय, आणि ते पण पूर्ण त्याच्या लाईफमध्ये कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करते असं नाही. सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये करत नाही, लास्टच्या काही वर्षांमध्ये करत नाही, मधल्या काही वर्षांमध्येच तेवढं ते कार्बन डायऑक्साईड ॲब्झॉर्ब करते. आणि जोपर्यंत ते ॲब्झॉर्ब करायला तोपर्यंत फायदा आहे काय. पण ते ज्यावेळेस झाड मरतंय, ज्यावेळेस आपण ते झाड पाडतोय, ते कार्बन डायऑक्साईड परत हवेत आहे असं रिलीज होतं, परत हवेत आहे असं रिलीज होतंय. जोपर्यंत ते वृक्ष उभा आहे तोपर्यंतच त्याचं काम आहे काय. आणि आता तुम्हाला सांगा, 40 वर्षात 1 टन ॲब्झॉर्ब करणार काय, पण या पृथ्वीवरती जर तुम्ही फक्त एक मूल कमी जन्माला आणला तर तुम्ही दरवर्षी 58 टन कार्बन डायऑक्साईड तुम्ही वाचवू शकताय. पण मुलं कमी आणा, मुलं कमी पैदा करा, याच्यावरती किती अवेअरनेस सुरू आहे.
त्या अलीकडे तर खास करून पॉलिटिशियन वगैरे 10-10 पोरं जन्माला घाला म्हणून सहज सांगतात.
एक्झॅक्टली. आणि ते का सांगतात हे पण मी तुम्हाला सांगतो. मोठे पॉलिटिशियन्स असतील किंवा मोठे मोठे बिझनेसमॅन असतील, फॉर एक्झाम्पल इलॉन मस्क, आता किती 13-14 मुलं झाली इलॉन मस्कला. ते हे का म्हणतात? कारण माणसाची सगळ्यात आतली आणि सगळ्यात घाणेरडी वृत्ती कुठली असेल तर ती हीच आहे की माणसाला जास्तीत जास्त कन्झ्युम करायचं आहे आणि जास्तीत जास्त हातांनी कन्झ्युम करायचं आहे. माणसाची ही खूप जुनी वृत्ती आहे. जसं की आपण ज्यावेळेस हंटर गॅदरर्स होतो त्यावेळेस आपली पॉप्युलेशन फक्त 1 करोडच्या आसपास होते. त्यानंतर ना आपण ज्यावेळेस शेती करू लागलो त्यावेळेस आपली 25 करोड झाली आणि आता आपण 1850sच्या आसपास मला वाटतं काय तर सगळ्यात पहिल्यांदा 1 अरब झालो आणि आता 8 अरब आहे. जशी जशी टेक्नॉलॉजी वाढत गेली तशी तशी माणसाचं क्वालिटी ऑफ लाईफ थोडं थोडं असं सुधरत गेलं की आपल्याला आता समजतंय की आपण जास्तीत जास्त पृथ्वीचा भोग घेऊ शकतोय काय. तर मग हे मोठमोठे बिझनेसमॅन यांचं एकच मत आहे की आमचा जर बिझनेस वाढवायचा आहे तर मला जास्तीत जास्त माझे प्रोडक्ट्स विकले गेले पाहिजेत, जास्तीत जास्त प्रोडक्ट्स विकायचे आहेत तर मला गरीब माणसाच्या मनात पहिल्यांदा ते डिझायर घातलं पाहिजे की तू कमी आहेस, तू हे विकत घे. त्याच्या मनात हे डिझायर घालायचं आहे आणि त्याच्यासारखे अजून 10 जणांना तयार करायचं आहे. त्यासाठी मोठमोठे बिझनेसमॅन, मोठमोठे पॉलिटिशियन्स हे यांचं एकच मत असते, पॉप्युलेशन वाढवा. आणि एक जर मूल तुम्ही कमी जन्माला घातला तर तुम्ही दरवर्षी 58 टन कार्बन डायऑक्साईड तुम्ही वाचवू शकताय. आणि जर एक झाड लावला तर 40 वर्षात 1 टन, म्हणजे हा किती मोठा फरक आहे बघा. आणि लोकं म्हणतात माझा एक मूल जन्माला आला म्हणून मी एक झाड लावलो. आणि तुम्हाला हे झाडं लावा, झाडं लावा, झाडे जगवा याच्यामध्ये अजून एक सांगतो, जी झाडं लावतात त्याच्यामधले 90%पेक्षा जास्त झाडं पहिल्या 5 वर्षात मरून जातात,
सांभाळली जात नाही.
सांभाळली जात नाहीत अजिबात.
झाडे लावा, झाडे जगवा म्हटलं जातं, पण ते जगवली जात नाही.
हां, जगवली जात नाहीत. हा खूप इनइफेक्टिव्ह सोल्युशन आहे. ह्या सोल्युशनचं कधी काम होणारच नाही आहे. अजून एक तुम्ही जे आत्ता मला सांगितलं की सोलार EV, तर ही सोलार आणि EV पण खूप गंमत केल्यासारखीच गोष्ट आहे खरं तर तुम्हाला सांगतो. आता ही टेक्नॉलॉजी बाद आहे असं मी म्हणत नाही किंवा झाडे लावणे हे खूप चुकीची गोष्ट आहे असं मी म्हणत नाही, पण क्लायमेट चेंजवरती किती त्याचा परिणाम पडतो आहे हे समजून घेणं आपल्याला गरज आहे. कारण क्लायमेट चेंज प्रॉब्लेम खूप मोठा आहे आणि त्याच्यासमोर आपण सोल्युशन्स जे दाखवतो हे खूप छोटे आहेत. जसं की आता सोलार आणि EVमध्ये जरी तुम्ही म्हटला तरी एखादी EV एखाद्या आपल्या पेट्रोल डिझेलच्या गाडीपेक्षा किती पट जास्त इफेक्टिव्ह आहे हे जर तुम्ही काढून बघितला तर मला वाटतं एफिशियन्सीमध्ये बघितला तर फक्त 10% ते 40%पर्यंत जास्त एफिशियंट आहेत. काय जर तुमच्याकडे घरी इलेक्ट्रिसिटी जर सोलारमधून येत असेल तर तुमची EVची एफिशियन्सी मला वाटतं एक 90%च्या आसपास आहे. सॉरी, EVचं कार्बन फुटप्रिंट एक 50%च्या आसपास आहे नॉर्मल डिझेल कारपेक्षा. आणि जर तुमच्याकडे घरी इलेक्ट्रिसिटी येते ती पण कोळशातनंच येत असेल तर मला वाटतं त्याचा जवळपास इम्पॅक्ट एन्व्हायरमेंटवरती तेवढाच आहे जेवढा एक पेट्रोल डिझेलच्या गाडीचा आहे. जसं की आता तुम्ही EVमध्ये इलेक्ट्रिसिटी जी वापरत आहे ही ग्रीडवरून येणार आणि ग्रीडमध्ये इलेक्ट्रिसिटी येत आहे जास्तीत जास्त कोळशावरून. मग एकूण एक हिशोब तिथं झाला. तुम्ही घरात तुमच्या गाडीमध्ये तुम्ही जे पेट्रोल वगैरे जाळताय त्याच्यापेक्षा कुठं लांब एका प्लांटमध्ये जाळताय आणि ते प्लांटमध्ये जाळलेलं तुम्ही ट्रान्सपोर्ट करताय घरात आणि घरात घालताय EVमध्ये.
नाही, पण मला असं वाटतं की EVमध्ये आपण जे आता सोलर जनरेट करतोय, पॉवर जनरेशन जिथं होतं, तर इलेक्ट्रिकलमधलं काय असतं की जनरेशन, डिस्ट्रीब्युशन आणि युटिलायझेशन हे पोचतं तुमच्यापर्यंत. पण जर इथं जनरेशन झालं, सोलरमध्ये जनरेशन जर होत असेल तर ते जनरेशन कुठं इथं झालं असेल तर त्याचं तिकडं जर तुम्ही कोल प्लांट म्हणाल किंवा थर्मल प्लांट, ह्या सगळ्या ठिकाणी त्याचं जनरेशन कमीच येईल ना हळूहळू.
हां, हा पण एक खूप मोठा गैरसमज आहे. तुम्हाला सांगतो की जर एखादी मी गाडी तयार केलो, काय EV असो किंवा कुठली पण असेल, ती गाडी काय अचानकच तयार झाली नाही आहे. त्यासाठी मी कित्येक रिसोर्सेस मी माइन केलेले आहेत, त्याची खूप मोठी सप्लाय चेन आहे काय, आणि त्या गोष्टीबद्दल अवेअरनेस नाही आहे. आता गव्हर्नमेंट, आता तुम्ही 1000 लोकांमध्ये किती गाड्या आहेत याचा जर तुम्ही रेशो काढून बघितला तर अमेरिकेमध्ये 1000पैकी जवळपास 900 लोकांकडे गाड्या आहेत. पण तोच रेशो जर तुम्ही भारतात काढून बघितला तर तो रेशो मला वाटतं एक 25-30 लोकांचा आहे. 1000पैकी एक 25-30 लोकांकडे गाड्या आहे. पण आता भारत सरकारला काय वाटतंय की तुम्ही EV वापरा, EV वापरा आणि EV वापरला तर लोकांना जॉब्स मिळतील, सुधारणा होईल, डेव्हलपमेंट होईल, एटसेट्रा एटसेट्रा. पण एफिशियन्सीमध्ये जर बघितला तर तुम्हाला सांगतो की भारताचं 30चं जर 900 करायचं आहे तर ते किती पट होतं बघा. आणि त्यातनं तुम्ही एफिशियन्सी जरी कट केला तरी 21 पटीनं आपण जास्त कार्बन फुटप्रिंट आपली वाढवणार आहे, कमी करणार नाही आहे. त्याच्यावरती सोल्युशन एकच आहे की आपण जे वापरतोय ते कमीत कमी वापरलं पाहिजे. हा एकच मात्र त्याच्यावरती सोल्युशन आहे. भारतातल्या लोकांनी जर अमेरिका एवढं कन्झम्पशन करायचं ठरवलं आणि ते सगळ्याच्या सगळ्या EV जरी करून ठेवल्या तरी पण ते कन्झम्पशन 21 पट वाढणार आहे, कमी होणार नाही आहे, वाढणार आहे, 21 पट वाढणार आहे.
आता हे तुम्ही सगळं सांगितलं, ह्यामध्ये एकूणच सगळी मानव समाज अख्ख्या जगभरातली ही धोक्यात आहे असं एकंदरीत तुमच्या अभ्यासावरून आणि या सगळ्या गोष्टीवरून कळतं. आता या जगभरातल्या अनेक शास्त्रज्ञ किंवा काही भांडवलदार असे म्हणतात की आपल्याला राहायला आता मार्सवर जावं लागेल, मंगळावर जावं लागेल, चंद्रावर जाऊन राहावं लागेल, तर काही लोकांनी जागा विकत घेतला असंही काही जणांचा क्लेम असतो.
निश्चितच.
तर हे जे आहे मग आपल्याकडे पर्याय तोच शिल्लक आहे की दुसरे कुठले काही सोल्युशन्स पण आपल्याकडे आहे?
मी तुम्हाला आत्ताच सांगतो, मार्स मिशन हे ऑलरेडी फेल्ड आहे. मार्स मिशन ऑलरेडी फेल्ड आहे. मनुष्य प्रजाती कधीच मार्सवरती जाणार नाही, कधीच तिथं सेट होणार नाही, आपली सिव्हिलायझेशन कधीच मार्सवरती जाणार नाही आहे. हे मी तुम्हाला काळ्या दगडावरची पांढरी रेषा हे लिहून देतो. इलॉन मस्क किंवा इलॉन मस्कसारखे बाकीचे अरबपती लोक जे आपल्याला स्वप्न दाखवतात, हे स्वप्न पूर्णपणे खोटं आहे. टेक्नॉलॉजीमधून आपल्याला क्लायमेट चेंजचं सोल्युशन मिळणार नाही आहे. मार्सवरती आपण कधीच जाणार नाही आहे. कारण तुम्हाला सांगतो, मार्स आणि पृथ्वीमध्ये जे अंतर आहे ते अंतरच इतकं जास्त आहे, आपल्याला कित्येक महिने लागतात, काही काही पॉईंट्समध्ये तर वर्ष वर्ष पण लागू शकतात. काय, आणि जर एखाद्या ठिकाणी जाऊन आपल्याला जर आपली पूर्ण सभ्यता जर आपल्याला सेट करायची आहे तर तो प्लॅनेट ते हे प्लॅनेट, आपला प्लॅनेट पृथ्वी ते मार्स हे आपल्याला बऱ्याच अशा चक्रा माराव्या लागणार आहेत. काय, आणि त्या बऱ्याच चक्रा मारण्यासाठी तेवढं आपल्याकडे इथं संसाधन पाहिजे, तेवढा आपल्याकडे वेळ पाहिजे, आणि वेळ तर आपल्याकडे अजिबात नाही आहे. तेवढा वेळ जर आपल्याकडे असेल, हजारो वर्ष जर आपल्याकडे असतील, शेकडो वर्ष जर आपल्याकडे असतील, तर कदाचित आपण एक वेळेस करू, पण तेवढा वेळ आपल्याकडे नाही, तेवढं आपल्याकडे संसाधन पण नाही आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जरी आपण मार्सवरती जायचं म्हटलं तरी आपण काय तुम्ही मी जाणार नाही, हे ऑडियन्स वगैरे आपण कोण जाणार नाही आहे. गेलं तर आपण आपला एक प्रतिनिधी तिथं पाठवणार आहे, आपला एक बीज तिथं पाठवणार आहे जास्तीत जास्त. तुम्ही मी जाणार आहे काय? नाही. आपले जे आपल्या आजूबाजूचे काय जे झाडं असतील, प्राणी असतील, जंगलं असतील, हे सगळं जाणार आहे काय तिथं? नाही जाणार आहे. ह्यातलं कुठलीच गोष्ट जाणार नाही आहे. आपण आपला विचार केला पाहिजे. 99.9999% लोकांचा आपण विचार केला पाहिजे. गेले तरी काही लोकं जातील आणि ते पण तिथं कायमस्वरूपी राहणार आहेत का? ते पण तिथं जरी गेले तरी तिथं जेलमध्ये राहिल्यासारखंच आहे, कारण तिथं बाहेर काहीच नाही आहे.
म्हणजे एकंदरीत हा इतका गंभीर प्रश्न आता तुम्ही सगळं मांडला, म्हणजे मलाही म्हणजे फ्रँकली मग सांगायचं तर मलाही यातले काही आकडे किंवा इतकं हा मोठा प्रश्न हा मलाही आमचाही अभ्यास नव्हता, पण तुमच्या निमित्तानं तो आम्हालाही अभ्यासाला मिळाला. पण मला असं म्हणायचं की तुमच्या अभ्यासानुसार, तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीच्या आकलनानुसार तुम्हाला ह्याच्याबद्दल काय सोल्युशन वाटतात? ह्याला काही पर्याय आहे, उत्तर आहे का की असंच सगळं डिस्ट्रॉय होतं फक्त मग वाट बघायचं आहे की काहीतरी सोल्युशन तुम्ही देऊ शकता?
एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी इतक्या डेप्थमध्ये तुम्ही समजून घेताय, कारण समस्या इतकी गंभीर आहे आणि आपल्याला वाटतात ते पण सोल्युशन्स काम करत नाही आहेत. हे उदाहरणार्थ असंच झालं जसं की आपण एका रेल्वेमध्ये बसलो आहे आणि आपली रेल्वे जाऊन समोर डोंगराला थडकणार आहे.
आपण या सिच्युएशनमध्ये सध्या आहे. आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये आपण कंट्रोल करत नाही आहे कार्बन डायऑक्साईड एमिशन्समध्ये वगैरे, आणि सोल्युशन्स जे आपण म्हणतो ते पण काम करत नाही आहेत. पण माझ्या आजपर्यंतच्या अभ्यासात जे सोल्युशन्स जे आलेले आहेत ते सोल्युशन्स फक्त तीनच आहेत. आणि ते तीन सोल्युशन्स आहेत की एक म्हणजे पॉप्युलेशन कंट्रोल, दुसरं म्हणजे vegan होणे आणि तिसरं म्हणजे कन्झ्युमरिझम कमी करणे. म्हणजे थोडक्यात नवीन मुलं कमीत कमी जन्माला घालणे, शुद्ध शाकाहार ठेवणे, कुठल्याच प्रकारचे ॲनिमल प्रॉडक्ट्स कन्झ्युम न करणे आणि तिसरं म्हणजे कमीत कमी वस्तू विकत घेणे.
म्हणजे आपण आता हे तुम्ही जे तीन सोल्युशन सांगितलात हे तसं वास्तविक पाहता किती ह्या म्हणजे नागरिकांच्या किंवा लोकांच्या रिलेटेड होईल ह्याच्यावर आपण सविस्तर अजून बोलूच. पण त्याच्या आधी मला हा प्रश्न विचारायचा आहे की सरकार हे लोकांचं प्रतिनिधित्व करत असतं प्रत्येक देशांमध्ये, म्हणजे जगातल्या सगळ्या देशांमध्ये बऱ्यापैकी जे सरकार आहेत ही लोकांची, त्या देशाच्या नागरिकांचं प्रतिनिधित्व करत असतं. किंवा आपण आपल्या देशाचा जर विचार केला, आपण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणतो, तर आपण जे प्रतिनिधित्व म्हणून पुढं पाठवलं आहे, वर जे पाठवलेलं आहे, तर यांनी सरकार म्हणून काय भूमिका घ्यावी या सगळ्या गोष्टींसाठी? आणि तुम्ही जे तीन सोल्युशन सांगितले ह्यात ते काय करू शकतील, सरकार म्हणून काय करू शकतं या सगळ्या गोष्टींमध्ये?
तर हा तुमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की सरकार आमच्यासाठी काय करणार आणि त्यामुळे आपण निवांत राहू काय. परंतु जसं तुम्ही म्हटलं, सरकार एक प्रतिनिधी आहे. प्रतिनिधी त्याचाच असतोय जी जनता आहे, ज्या क्वालिटीची जनता त्या क्वालिटीचा नेता काय. जर लोकांना असं वाटत असेल की एन्व्हायरमेंटसाठी काय तर होऊ शकेल तरच सरकार याच्यामध्ये काय तर ॲक्शन घेणार, नाही तर सरकार याच्यामध्ये काय ॲक्शन घेणार नाही. आता हे जे तीन सोल्युशन सांगितले, हे तीन सोल्युशन्स इंडिया आणि इंडियासारख्या बाकीच्या देशांमध्ये हे काम करतात. पण जर एखादा व्यक्ती डेव्हलप्ड कंट्रीमध्ये जर राहत असेल किंवा आपल्या ऑडियन्समधले जरी कोण डेव्हलप्ड कंट्रीमध्ये राहत असतील तर त्यांच्यासाठी एक चौथा सोल्युशन आहे की ते सरकारवरती प्रेशर आणायचं, की त्यांचे सरकारवरती प्रेशर आणायचं. कारण डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये मोठमोठे प्रोजेक्ट्स असतात आणि त्या मोठमोठ्या प्रोजेक्ट्समध्ये खूप सारा कार्बन उत्सर्जित होत असतो आहे. त्यामुळे हा चौथा सोल्युशन डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये फार लागू होतो आहे. भारतासारख्या देशामध्ये हा चौथा जो सोल्युशन आहे तो इतका लागू होत नाही. परंतु तीन सोल्युशन्समध्ये जरी म्हटला तरीही त्याचं उत्तरही असंच आहे की जर लोकांना त्याबद्दल मनात, जर लोकांच्या मनात जर त्याबद्दल काही भावना असतील तरच तो नेता यासाठी काहीतरी करू शकतो, नाहीतर काही करू शकत नाही.
म्हणजे सरकारनं मनात आणणं हे देखील तिथेच महत्त्वाचं आहे. तर काही गोष्टी बदलाला होऊ शकतात, त्याच्याबद्दल लोकांना प्रोत्साहित करणं, प्रबोधन करणं ही जबाबदारी देखील सरकारची आहे की तुम्ही जे विषय सांगता ह्या विषयाबद्दलची प्रबोधन करणं, तरच यामध्ये एका वेगळ्या लेवलला जाऊन काहीतरी बदल होऊ शकतो किंवा ते अपेक्षित आहे.
बरोबर.
तर आपण थोडं सोल्युशनवर देखील या निमित्तानं बोलूया. तुमच्या मते हे मटेरियलिस्टिक सगळं आयुष्य आपलं झालं आहे सगळ्यांचंच, मगाशी तुम्ही मोबाईलचा उल्लेख केला किंवा जे काही इंडस्ट्री गोष्टी म्हणा, या गोष्टी काही गरजेच्या वस्तू पण ह्या इंडस्ट्रीमध्ये बनतात. म्हणजे जसे की आपण कपडे घालतेले कपडे असोत, आपण ज्या खुर्चीवर बसले खुर्च्या असतील, पडदे असतील किंवा जे काही घर असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी प्रोडक्ट एक बनवावा लागतो, तो मार्केटमध्ये आणावा लागतो, तो आपण घ्यावा लागतो, तर आपल्या काही बेसिक गरजा पूर्ण होतात. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टींसाठी तरी तिथं पण काही कार्बन एमिशन होत असणार. मग जर तेही बंद झालं तर मग काय, मग आपण आधी म्हणजे जो ह्याच्यासारखं आदिवासींसारखं ते पाले झाडाच्या पाल्याने निलूनच फिरायचं का, त्याला काही पर्याय तुमच्याकडं? तुमच्या मते हे मटेरियलिस्टिक सगळं आयुष्य आपलं झालं आहे सगळ्यांचंच, मगाशी तुम्ही मोबाईलचा उल्लेख केला किंवा जे काही इंडस्ट्री गोष्टी म्हणा, या गोष्टी, काही गरजेच्या वस्तू पण ह्या इंडस्ट्रीमध्ये बनतात. म्हणजे जसे की आपण कपडे घालतेले कपडे असोत, आपण ज्या खुर्चीवर बसले खुर्च्या असतील, पडदे असतील किंवा जे काही घर असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काहीतरी प्रोडक्ट एक बनवावा लागतो, तो मार्केटमध्ये आणावा लागतो, तो आपण घ्यावा लागतो, तर आपल्या काही बेसिक गरजा पूर्ण होतात. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टींसाठी तरी तिथं पण काही कार्बन एमिशन होत असणार. जर तेही बंद झालं तर मग काय, मग आपण आधी म्हणजे जो ह्याच्यासारखं आदिवासींसारखं ते पाले झाडाच्या पाल्या निलूनच फिरायचं का, त्याला काही पर्याय तुमच्याकडे?
हां, तर हा तुमचा फार चांगला प्रश्न आहे. कारण तुम्ही जर बघितला की शेतीचा शोधच लागला आहे 10-12 हजार वर्षापूर्वी. 10-12 हजार वर्षातच आपण शेती केली, त्याच्या अगोदर शेती नव्हती. आपण भटके होतो, जे आपल्याला नेचरमध्ये मिळते ते आपण खात होतो. त्यावेळेस जर माणसाचा एन्व्हायरमेंटवरती जर इम्पॅक्ट बघितला तर तो तितकाच होता जितका आजच्या चिंपांझीचा, गोरिलाचा आहे. काय जर त्या लेवलला जर आपण गेलो तर आपल्याला एन्व्हायरमेंटवरती इम्पॅक्ट फार कमी आहे. पण त्यावेळेस आपली लोकसंख्या पण किती होती? 1 करोड. आज आपण आहे 800 करोडपेक्षा जास्त. मग हा जो सगळा खेळ आहे, हा खेळ येऊन परत थांबतो तिथंच, लोकसंख्या, पॉप्युलेशन आणि कन्झम्पशन. म्हणजे आपण किती लोक आहोत आणि किती भोग घेतोय याच्यावरतीच परत विषय येऊन थांबतोय. आता मधला जर कालावधी बघितला ज्याच्यामध्ये आपण शेती वगैरे करायचो, तर त्यावेळेस पण प्री ॲग्रिकल्चरल लेवलपेक्षा जर तापमान बघितलं तर इतका काय फारसा फरक पडला नव्हता. काय मग आपल्याला काय पूर्ण भटके जमात त्यासारखं व्हायचं आहे असं पण काही नाही. आपण एक 100 वर्षापूर्वी जसं जगत होतो तसं जरी जगलो तरी खूप खूप मोठा परिणाम आपण घडवून आणू शकतोय.